कशा तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर सर्वांनाच गुड मॉर्निंग आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमस्कार सर्वांना. आणि आज आहे ट्वेंटी टू एप्रिल, बावीस एप्रिल, म्हणजे आज आहे निर्वीचा आमच्या रिझल्ट. तर रिझल्ट आणण्यासाठी मी आता चाललेली आहे. बघू आता निर्वीने काय दिवे लावलेत ते. आणि निर्वीचं ॲडमिशन होणार आहे फर्स्टला. फर्स्टला ॲडमिशन करून झालेलं आहे आणि त्यासोबत बुक्ससुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, तर तेच आणण्यासाठी आता मी निघालेली आहे. तर बघू मग काय रिझल्ट लागतो आहे आणि कशाप्रकारे बुक्स घ्यायचे आहेत, काय ते दाखवेनच मी तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये.
हा आहे निर्वीचा क्ला म्हणजे निर्वीचे स्कूल आहे, बट हा क्लास वर्ग क्लास नाही आहे तिचा. आणि ही आहे निर्वीची खास आणि best friend, sweet and cute Nisha. तर निशाचा आज आहे वाढदिवस बावीस एप्रिलला आणि तिचा तिची आणि माझी भेट एक क्लासमध्येच झाली आणि तिने चॉकलेट्स देखील आणले होते. सगळ्या शिक्षक वर्गांना, शिक्षक जे आहेत वर्गातले त्यांना देऊन पाया वगैरे पडलेली आहे. आणि अशा प्रकारे क्लासरूम आहे हा निर्वीच्या शाळेतला. तर इथे पाहू शकता, मी आपली बघत होते तिच्याकडे एकटक, कारण की ती क्यूट इतकी आहे ना, तिचं बोलणं एकदम सोज्वळ, एकदम हे बाल, खरंच खूप छान वाटतं. तर पुन्हा एकदा निर्वीला, ही आहे निशा, खरंच स्वीट आहे की नाही. आणि हा आहे क्लास वर्ग, welcome to annual result असं लिहून आणलेलं आहे. हे आहेत क्लास टीचर आणि हा असा वर्ग कार्य सजवलेला असतो. आणि दुसरा एक फ्रेंडचे देखील बाबा आले होते, हे आहेत निर्वीचे बाबा.
आज आम्ही गेलो होतो निर्वीच्या शाळेमध्ये, ठीक आहे. तर शाळेत गेल्यानंतर एंट्री मारली, बघतोय तर मॅडमने रिझल्ट दाखवला, रिझल्ट मिळाला फायनली तिचा. त्यानंतर नोटबुक्स मिळाले, साडेसातशे रुपयाचे नोट्सबुक्स मिळाले तिला. आणि वर्कबुक जे आहेत, टेक्स्टबुक वगैरे मिळणार आहेत ते जूनमध्ये मिळणार आहेत. आणि सगळा अभ्यासक्रम असणार आहे तो सी बी एस ई बोर्डच्या संदर्भातलाच असणार आहे, म्हणजे स्टेट बोर्ड राहणार नाही आहे. तर ते देखील त्यांनी समजावून सांगितले, फॅसिलिटीज काय काय असणार आहेत, कशा प्रकारे शाळेमध्ये काय काय उपक्रम राबवले जाणार आहेत आणि मुलांसाठी को करिक्युलम ॲक्टिव्हिटीज काय काय असणार आहेत आतमध्ये, आणि प्रशिक्षण केंद्र, आणि आता शाळेचा टायमिंग जो असणार आहे, आणि नवीन ह्याच्यामध्ये गेल्यानंतर स्कूलचा जो युनिफॉर्म आहे तो देखील चेंज होणार आहे. पहिलीला गेलेली आहे, फर्स्टला ॲडमिशन झालं आहे तर, आणि युनिफॉर्म चेंज असणार आहे, शाळेचा टायमिंगसुद्धा चेंज असणार आहे. शाळेचा टायमिंग प्रॉपर साडेबारा ते साडेपाच, म्हणजे साडे पाच साडेपाच तास मॅडम स्कूलमध्ये राहणार आहे. आता इतका वेळ कसा जातोय, काय जातोय, कशा प्रकारे मॅडम काय काय करते ते काय अजून माहिती माहिती नाही आहे. बट आणि आणखीन एक गोष्ट म्हणायला गेले तर बुक्स, निर्वी बुक्स दाखव गं. तर फायनली निर्वीचा रिझल्ट जो आहे तो आलेला आहे. तर निर्वीचा रिझल्ट जो आहे ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था यांच्याकडनं चार्टर्ड इंग्लिश स्कूल, तर हा रिझल्ट आहे निर्वीचा आज मिळालेला आहे, ठीक आहे. आणि बघा, ह्यात काय सगळ्या ग्रेड वाईजच आहे, त्याच्यामुळे छान परफॉर्मन्स तर आहे. तिला सगळ्यामध्ये ए ग्रेड मिळालेले आहेत फोर्थ टर्मला. ठीक आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यात ए मिळालेला आहे. ड्रॉइंग तिची एवढी खास नाही आहे, त्याच्यामुळे तिला बी मिळाला आहे. जनरल नॉलेज ह्याच्यामध्ये ए, मॅथमॅटिक्स तर खूप छान आहे, मॅथ्समध्ये खूप स्कोरिंग आहे तिचं. इंग्लिश थोडं कमी आहे, म्हणजे थोडंसं वीक आहे, बट तरी पण ठीक आहे, चांगल्या पद्धतीने तिने ते स्कोरिंग केलेलं आहे इथे. कारण की शेवटचे जे एक्झाम होते त्यावेळेस ते आपल्याला पेपर्स दाखवले जात नाहीत, फक्त रिझल्ट मॅटर करतो आणि त्या रिझल्टवरतीच तुमची प्रगती ही दिसून येते. तर अशा प्रकारे निर्वीचा रिझल्ट लागल्यानंतर आणखीन दाखवते तुम्हाला तिचे बुक्स पण मिळालेत ते. हो, ही आहेत बुक्स निर्वीचे, इतके सारे बुक्स मिळालेले आहेत. आता मराठी विषय ॲडिशनल एक झालेला आहे. मराठीत तिला आत्ता पण होताच म्हणा, बेसिक जे होतं ते. नोटबुक्स वाढलेले आहेत अजून, दोन मॅथ्सला, दोन मराठीला, दोन इंग्लिशला, दोन हिंदी. आता वन मोर सब्जेक्ट इथं ॲड झालेला आहे. हिंदी सब्जेक्ट देखील इकडे ॲडव्हान्समध्ये मिळाले आहे, ड्रॉइंगचे, क्राफ्टचे आणि एक फायलिंग आहे. तर वगैरे पण दिलेली आहे, फाईलच्या ह्याच्याने तिला करता येईल आणि फायलिंग कशी करायची ते तिला दाखवलेलं आहे. थोडंफार प्रमाणात तिला पंच करायला जमत नाही आहे, ते देखील शिकवणे शिकवलेलं आहे. एवढं सगळं मिळालेलं आहे साडेसहाशेमध्ये. आणखीन आपल्याला तिला बुक्स, आणखीन युनिफॉर्मसाठी, आणखीन या सगळ्या गोष्टी सगळ्याच मॅटर करणार आहेत. आता कशा प्रकारे आणि कसं करता येईल ते पाहायचं आहे. जूनच्या सोळा तारखेपासून शाळा मॅडमची चालू होणार आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा. आणखीन गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे मी खूप एक्साइटमेंट होती की ज्यावेळेस माझी म्हणजे माझं शिक्षण देखील त्या शाळेत झालं असल्या कारणाने माझ्यासमोर म्हणजे आमच्या रायबागी मॅडम आल्या होत्या. तर त्यांना पाहून इतकं भारी वाटलं होतं ना, आणि ती एक व्यक्ती पर्सनॅलिटी म्हणून ना खूप सुंदर, इतकी छान ना की खरंच माझं डान्समधून जे काही मला शाळेमधून परफॉर्म करता आलं किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी असं म्हणजे हिरारीने असं भाग घे तू कर म्हणून, आणि माझ्या आईबाबांना देखील सांगितलं. आणि बाबांना खूप हे असायचं, म्हणजे पप्पा नेहमी म्हणायचे की या मॅडम खूप छान आहेत तुझ्या. आणि एक वर्षाला आमच्या आता क्लास टीचर पण होत्या रायबागी मॅडम, आणि त्यांची त्यांची आणि माझी आज भेट झालेली होती. योगायोग बघा ना, त्यांनी थोडंसं रेअरली असं बघितलं, पण ही एवढी एक्साइटमेंटमध्ये येते अशी कोण आहे, तर बाबा स्टुडंट असणार. आणि ज्यावेळेस मी माझं नाव त्यांना सांगितलं की प्राची कासारे म्हणून, ओ कासारे कशी आहे काय कसं, आणि मॅडमला बोलायला पण खूप लागतं आणि खूप आदरपूर्वक एकदम ह्याच्याने ना खूप सुंदर आणि खूप बरं पण वाटलं मला. आज खूप किती वर्षानंतर शाळा सोडायला तर म्हणायला गेलं दोन हजार नऊची बॅच होती आमची दहावीची, ठीक आहे. त्यानंतर मी आज फर्स्ट टाईम त्यांना भेटले असेल इतक्या वर्षानंतर, ठीक आहे. तर म्हणजे दोन हजार नऊ आणि दोन हजार पंचवीस किती वर्षांचं वय आहे, दहा अकरा बारा.
च तब्बल तेरा चौदा वर्षानंतर मी माझ्या मॅडमना म्हणजे प्राथमिक शाळेमध्ये ज्यावेळेस मी होती त्यावेळेस त्या माझ्या क्लास टीचर होत्या. आज तिसरी की चौथीच्या वर्गाच्या क्लास टीचर होत्या त्या माझ्या. आणि डान्स म्हणाल ना तर इतका सुंदर करतात ना त्या, आणि त्यांची शिकवण आणि त्यांनी शिकवलेला डान्स म्हणजे कसं करायचं, काय करायचं हे सगळं शिकवणं हे त्या आमच्या रायबागी मॅडम आणि त्यांची मुलगी जी सिरियलमध्ये आपल्या काम करत आहे, तिचे सिरियल्स असतात ते कलर्स मराठीवरचे आहेत, त्याबरोबर झी मराठी, अशा बहुतांश चार पाच एक सिरियलमध्ये ती काम करते. पण मी ते चॅनल पाहत नाही त्याच्यामुळे मला माहिती नाही आहे. पण बाकीच्यांच्या संपर्कातून जेव्हा कळलं मला की पूजा बिरारी म्हणून जे आहे आपल्या बिरारी मॅडमची मुलगी ही सिरियलमध्ये काम करते, तर खूप छान वाटलं. आणि माझ्याच बॅचची होती ती, तिसरी चौथीपर्यंत ती होती आणि चौथीनंतर मग ती तिने शाळा चेंज केली होती, मॅडमनी तिला दुसऱ्या शाळेमध्ये ट्राय केलं होतं. पण इतका छान सहवास होता मॅडमचा आमच्याबरोबर, असं वाटायचंच नाही, आम्ही खूप फ्रेंडली असायचो आणि आपुलकी पण खूप जास्त होती त्या टायमाला. आणि खूप भारी वाटलं, खूप मस्त वाटलं. निर्वीच्या रिझल्टच्या निमित्ताने माझा आणि त्यांच्याशी आज संपर्क आला आणि खूप म्हणजे हॅपी फिलिंग झाली. आणि हिचे बाबा देखील होते निर्वीचे माझ्याबरोबर. मग त्यांची आणि मॅडमची पण ओळख करून दिली. मिस्टर आहेत का तुझे? म्हटलं हां माझे मिस्टर आहेत. अच्छा इथेच राहते का? म्हटलं हो ऐरोलीमध्येच राहते मी. तर अशा प्रकारे आमचं सगळं बोलणं झालं, भेटणं झालं आणि खूप बरं वाटलं, खूप छान. म्हणजे जुन्या आठवणी ज्या आहेत त्या एकदम ताज्या झाल्यासारख्या वाटल्या. आणि शिक्षक वृंदावन म्हणाल तर खरंच खूप छान होता. तसा मिळणं आत्ता खूप कठीण आहे, तसा बॉन्ड असणं आणि खूप छान, खूप छान. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, तर एवढंच बोलू इथेच थांबते. धन्यवाद इतका व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल. मला खूप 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 आभारी आहे. Thank you so much.